फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मंगळवारपासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा 1500 रुपये हप्ता जमा करण्यात आला. तर आतापर्यंत 67 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत. अजून बहुतांश ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या बाकी आहेत. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर या संदर्भात आदितीताई तटकरे यांनी देखील माहिती दिलेली आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये 2 कोटी 34 लाख इतक्या लाडक्या बहिणी पात्र आहेत, त्यांना यापूर्वीचे हप्ते मिळालेले आहेत आणि 67 लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये पहिल्या दिवशी हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. तर यामध्ये जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यभरातून 2 कोटी 63 लाख इतके अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरलेले आहेत. 12,87,000 बहिणींचे बँक खाते आधार कार्डशी जोडले गेले नव्हते, त्यामुळे त्यांना निवडणुकीपूर्वी योजनेचा लाभ मिळाला नाही. तर लक्षात घ्या, 2 कोटी 34 लाख बहिणींना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबरपर्यंतचे प्रत्येकी 1500 रुपये याप्रमाणे 7,500 रुपये बँक खात्यामध्ये जमा केले गेले होते. आणि डिसेंबरचा लाभ देण्यासाठी पाहू शकता की 1400 कोटी रुपयांची तरतूद केली गेली. त्यामध्ये आदितीताई तटकरे यांनी महिला विकास विभाग यामध्ये कायम राहिल्याने त्यांनी शनिवारी खातेवाटप झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा लाभ देण्यासाठी कामाला गती दिली आहे. तर याच्यामध्ये 12 लाखांवर नवे लाभार्थी आहेत. आतापर्यंत एकही लाभ न मिळालेल्या 12,87,000 बहिणींना 6 महिन्यांचे एकूण 9,000 बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुती सरकारला मिळालेल्या यशानंतर हा पहिला हप्ता डिसेंबरचा जमा करण्यात आला. तर लक्षात घ्या, अजून ज्या बहिणींना पैसे मिळाले नाही आहेत येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पैसे मिळून जातील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.